आज महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या संपूर्ण अठ्ठेचाळीस मतदारसंघाच्या विधानसभेच्या विश्लेषणाची बैठक आमच्या निवडणूक व्यवस्थापन समिती झाली त्या बैठकीमध्ये तास दीड तास दोन तास माननीय देवेंद्रजी आणि आम्ही सर्वांनी चर्चा केल्यावर जे काय आम्ही चिंतन करणार आहोत जे काय आम्ही केलं आहे त्यातनं आम्ही पुढे जाणार आहोत आणि पुढच्या काळामध्ये देवेंद्रजीच्या का नेतृत्वामध्ये आम दे या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा भाजपला आणि महायुतीला चांगलं यश मिळेल या दृष्टीने पंधरा दिवसामध्ये आम्ही एक रोडमॅपही तयार करणार आहोत आणि तो रोडमॅप तयार करून महायुतीची आणि भारतीय जनता पार्टीची टीम या महाराष्ट्रामध्ये मताची टक्केवारी कशी वाढेल आमचं मतदान कसं वाढेल जनतेचे उरलेले प्रश्न कसे सुटतील <coughs> शेतकऱ्याचे शेतमजुराचे प्रश्न सुटतील याकरताही आम्ही खूप चर्चा केली आणि एक है। जी नी, बैटक जी, फ्रेज त्या ठिकाणी पुढे झाल्याचा निर्णय घेतला आहे परंतु या ठिकाणी देवेंद्रजींनी बैठक संपल्यावर जी प्रेस घेतली त्या प्रेसमध्ये या महाराष्ट्राच्या संपूर्ण पुढच्या निवडणुकीकरता संघटनेकरता पूर्ण वेळ देऊ आणि त्याकरता मी केंद्राची परवानगी घेईल असंही या ठिकाणी विधान केलं आहे तशी देवेंद्रजीची ही त्यागाची आणि नेहमीच त्यांची भूमिका ही संघटनेकरता अत्यंत महत्वाची असते आणि आहे पण पहिलाही कोर ग्रुपमध्ये इलेक्शन कमिटीमध्ये यावर कुठलीही चर्चा त्यांनी केली नाही की मला पूर्ण वेळ त्या ठिकाणी सरकारमध्ये आणि सरकारच्या सरकारच्या बाहेर येऊन पूर्ण संघटनेचं काम करण्याची त्यांची इच्छा आहे पण त्यांनी तशी भावना व्यक्त केली आहे पण आम्ही सर्व कोर ग्रुपचे सदस्य जे या ठिकाणी आहोत सरकार त्या बाहेर त्यांनी येऊन कुठल्याही पद्धतीने काम करण्याची गरज नाही या मानसिकतेचे आहोत सरकारमध्ये काम करूनही संघटनेला चार दिवस देता येतं आणि आमची संघटना पुन्हा ताकदीने उभी होऊ शकतं अशी सर्वांचीच मानसिकता आहे आणि त्यामुळे नंतरही आम्ही त्यांना विनंती केली की संघटनेमध्ये आणि सरकारमध्ये समन्वय ठेवून अजून या ठिकाणी खूप काम करायची गरज आहे त्याकरता त्यांनी सरकारमध्येच राहून आम्हाला संघटनेला प्रोटेक्शन द्यावं संघटनेला सुद्धा पुढे न्यावं जी आम्हाला गरज आहे आशिष आणि आमच्या संघटनेला महाराष्ट्रात मुंबईत गरज आहे देवेंद्रजी जोपर्यंत पूर्ण ताकदीने आमच्या दोघांच्या आणि संघटना पूर्ण ज्या पाठीशी राहत नाही तोपर्यंत आम्ही अजून ऊर्जेने काम करू शकणार नाही आणि म्हणून त्यांनी त्यांची भावना काल थोडा आम्ही मागे राहिलो त्यामुळं त्यांना झालेला एक त्यांच्या मनात आलेलं एक दुःख आणि त्या दुःखातन त्यांनी केलेली व्यक्त केलेली भावना होती ते केंद्राशी बोलणार आहेत केंद्रामध्ये चर्चा करणार आहे आणि बोलतानाही म्हटलं त्यांनी की शेवटी हे मी जी बोलतो आहे हे केंद्रांना मी पहिले चर्चा करील केंद्राशी बोलल नंतरच माझ्या त्या ठिकाणी पुढच्या निर्णयाचा त्या ठिकाणी कुठला विचार करील त्यामुळे असा कोणीही आज राज्यामध्ये किंवा मीडियाच्या माध्यमातून या संपूर्ण राज्याला मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की देवेंद्रजींनी सरकारच्या बाहेर जाऊन संघटनेला मदत करायची गरज नाही त्यांनी सरकारमध्येच राहून संघटनेला पूर्ण मदत करायची गरज आहे आणि याकरता आम्ही सर्वांनी त्यांच्याशी पुन्हा चर्चा केली आहे आणि त्या चर्चांची ते आमच्या सर्वांचा निर्णय आमच्या कोरगुटचा निर्णय मान्य करतील अशी अपेक्षा आम्हाला त्यांच्याकडनं आहेत खरंच आहे की थोडासा निकाल कमी आल्यामुळे आमच्या सर्वांना दुःख आहे की एकटी देवेंद्रजीचीच त्याची जबाबदारी नाही आमची सर्वांची राज्याची जबाबदारी आहे आमची सर्वांची जबाबदारी आहे आणि पुढच्या काळामध्ये देवेंद्रजीसोबत आम्ही सर्व एकत्र मिळून या राज्याला पुढे नेण्याचा आम्ही प्रयत्न करू विकासाच्या माध्यमातून संगठन के माध्यम से पूरा रहने का प्रयत्न देखिए आज हमारी सवेरे एक कोर ग्रुप की और इलेक्शन मैनेजमेंट की बैठक हुई उस बैठक में अड़तालीस लोकसभा के चुनाव को लेकर पूरा एनालिसिस किया गया आशीष शेलार की पूरी टीम हमारे साथ इस बैठक में थी देवेंद्र जी भी थे बैठक में और हमने जिस प्रकार से विधानसभा वाइज एनालिसिस किया है महायुति को लेकर हमारे सारे संगठन को लेकर जिसमें कुछ कमियां रह गई वो कमियां हम दूर करेंगे और आगे जाएंगे देवेंद्र जी से हमने विनती की कि वो हमारे लिए हफ्ते के चार दिन दे तीन दिन वो सरकार में रहे और ये करने के बाद हमारी यहां पर एक प्रेस विज्ञप्ति हुई जिसमें देवेंद्र जी ने कह दिया कि मुझे पूरा टाइम फुल टाइम अब महाराष्ट्र में फ्रंट लाइन में संगठन और विकास में काम करना है संगठन को फ्रंट लाइन देकर ही पूरे महाराष्ट्र में घूमना है इसलिए उनकी मानसिकता ऐसी थी कि सरकार में रहकर वो कुछ ऐसा नहीं कर सकते ऐसी मानसिकता उनकी बन गई और थोड़ा दुख भी है कि हम सारे लोगों ने प्रयास करने के बावजूद भी हमको अपेक्षित जो आ, चुनाव का रिजल्ट था वो नहीं आ पाया हर व्यक्ति को लगता है जब हम काम करते हैं हर व्यक्ति को लगता है कि उनका रिजल्ट आना चाहिए अगर पूरा सराव किया तो परीक्षा पास होनी चाहिए हमने पूरा प्रयास किया लेकिन थोड़ा हम कम रहे देवेंद्र जी ने विस्तृत बताया है उस कोर ग्रुप की बैठक में ऐसा कोई निर्णय नहीं हुआ था कि देवेंद्र जी सरकार के बाहर आए और हमारे साथ फुल टाइम घूमे उन्होंने ये मंशा व्यक्त की है और उन्होंने भी कहा है कि हम मैं केंद्र से बात करूंगा केंद्र के नेता जो निर्णय लेंगे वही अंतिम निर्णय होगा लेकिन उनकी भावना उन्होंने व्यक्त की है लेकिन उसके बाद हम लोग सारे लोग फिर एक बार देवेंद्र जी के साथ बैठे हम सारे लोगों ने उनको विनती की है कि वो सरकार में रह कर ही हमारे साथ चार दिन संगठन को दे सकते हैं और हमारा यही सबको आग्रह है कि वो सरकार में रहकर हमको चार दिन पांच दिन पूरा दे और फिर एक बार जो हमारी कमियां रह गई है जो त्रुटियां रह गई है जो हम कमजोर जहां गिरे हैं वहां पर हम फिर एक बार काम करें यही निर्णय हुआ है उनकी भावना उन्होंने व्यक्त की है और यह भी कहा कि केंद्र के निर्णय के बाद मैं कुछ उसके बारे में अंतिम निर्णय लूंगा अभी ऐसा कोई अंतिम निर्णय उन्होंने लिया नहीं है और लेना नहीं है संगठन की भावना ऐसी है कि देवेंद्र जी सरकार में रहकर ही हमारे साथ चार दिन और पूर्व महाराष्ट्र में काम करे और यही हमारी सबकी भावना है मग आम्हाला अशी करण्याची गरजच भासणार नाही त्यांनी भावना जरी व्यक्त केली आहे तरी महाराष्ट्रामध्ये ते या ठिकाणी पदावर सरकारमध्ये राहूनही महाराष्ट्रातल्या संघटना आणि आमच्या सर्वांना ते मदत करू शकतात तेवढी क्षमता त्यांची आहे पण त्यांना एक या गोष्टीचं दुःख वाटतं की सारा आपण त्या ठिकाणी संघटनेचं आणि विकासाचं काम करूनही काही वेळा आम्ही कमी पडतो त्या ठिकाणी त्यामुळं थोडा त्या ठिकाणी त्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे पण ही भावना काही केंद्रही त्या ठिकाणी मान्य करणार नाही अशी केंद्राला आमची विनंती आहे पण आमची सर्वांचं एकमत झालं आहे असं काही करून या ठिकाणी देवेंद्रजी सरकारमध्ये बाहेर यावं आणि आमच्या संघटनेकरता वेळ द्यावा त्यांची क्षमता दोन्हीकडे आहे सरकारमध्ये काम करूनही संघटन मदत करू शिवनाथ मुंबई शिक्षक या याकरता शिक्षक परिषदेचे शिक्षक परिषदेने आम्हाला एक सीट मागितली होती शिक्षक परिषदेने ही सीट आम्हाला समर्थन मागितलं होतं केंद्राने आम्हाला परवानगी दिली आहे गोरगुपनी त्या ठिकाणी याची परवानगी मी होती शिक्षक परिषदेचे उमेदवार शिवनाथ दराडे यांना शिक्षक मुंबई मुंबईकरिता आम्ही संपूर्ण समर्थन आणि पक्षाचा संपूर्ण साथ त्यांना घोषित करतो आहे निर्णय घेतला आहे परंतु या ठिकाणी देवेंद्रजींनी बैठक संप